जी बोलले ते माणसं.
तात्या झालं, प्रचार सुरू झाल्यापासून तुम्ही विकास कामावर बोलत होता, पण आज तुम्ही विरोधकांचे पाप हे केलंय, काय भानगड आहे?
काय विषय माहितीये का, महिना झालं हे काय ना काय काय ना काय चुकीच्या पद्धतीने स्टेटमेंट करत होते. त्यांना लाज लज्जा आबरू काय नसल्यासारखं, महिला पुढे बसलेत का नाही बसलेत का, कशावरती बोलायचं काय करायचं याचं भान नसल्यासारखं किंवा तारतम्य नसल्याप्रमाणे लोक बोलतात. जनतेला बी कळलं पाहिजे की बाबा अशा पद्धतीने स्टेटमेंट करणाऱ्या माणसापासून जरा दूर राहणं गरजेचं आहे. काही टोळी आहे, ही काय थोडीच नेते मंडळी तो यांना फक्त स्वतःचा प्रपंच बघणं आणि प्रपंच करणं, मग ते जनतेचं काय हो शासनाचं काय हो त्याचं काय देणं घेणं ना, अशा पद्धतीचं हे खरेच्या पाठीमागे लागले टोळी आहे. तर खरेचं बी सांगितलं ती मेहुणा कसा आहे ती मला माहित नाही, तुम्ही हुडकून काढा. या बी गोष्टी मी आपल्याला बोललेलो आहे, तो बी त्यातलाच एक प्रकार आहे.
संजय अण्णा क्षीरसागरांनी आज पाठिंबा दिला. आता काम
कामठी या ठिकाणी राजू खरेंच्या सभे ठिकाणी
आमच्या ठिकाणी पाठिंबा दिला.
काय आपल्याला त्याचा परिणाम होईल असं वाटतं?
नाही नाही, ते आपले विरोधकच म्हणून उभा राहिले होते ना, त्यांचं काय त्यांचं एकही मत आपल्याला मिळणार नव्हतं, त्याच्यामुळे ते त्यांचे मत त्यांनाच जाणार होते, त्यामुळे तो काय विषय नाही, काय फरक पडत नाही, फार आपला डिफरन्स राहणार आहे या.
मग त्या मतामुळे जी काही विभागणी होणार होती.
त्यामुळे त्या विभागणीचा त्याचा काय संबंध येत नाही. तुम्हाला येणाऱ्या 23 तारखेला कळेल की मोहोळची जनता, मोहोळ विधानसभा मतदारसंघातील जनता विकासाच्या मागे जाते काय टोपल्यांच्या मागे जाते, तुम्हाला कळेल. म्हणजे
म्हणजे राजू खरे असे उमेदवार आहेत की त्यांना राजन पाटलाचे सगळे विरोधक एकत्र करण्याचा प्रयत्न केला, कसं काय जमले त्यांना?
त्यांनी सगळे विरोधक एकत्र नाहीत केले, या सगळ्या विरोधकांनी त्याला आणलाय. जे सगळे एकत्र झाले, एकत्र होऊन पैसे कुठे मिळतात ते पाहिले, त्यांनी सुपाऱ्या घेतल्या, कोणी वेलदुडं घेतलं, लवंगा घेतल्या, अशा पद्धतीने सगळे एकत्र केले. आणि त्याच्यानंतर एक गडी कुठला सापडतोय, हा गडी बरोबर सापडला, ते काहीतरी MSRDCचं काहीतरी ते अधिकारी आहे ना, ते मेहण्याचा पैसा काहीतरी मिळाला असेल, त्यांनी तिकडे काहीतरी अपराध केले असेल, त्याचे बघू पुढे काय करायचं त्याचं.
खरं तर आज प्रचार थंडावलेला आहे. 2 दिवसाच्या रणनीतीमध्ये काय मतदारांना आवाहन करणार आहात?
मतदारांना मी एकच विनंती करेन, महायुतीचं सरकार त्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार या नात्याने पाठीमागील 5 वर्ष या जनतेचे इमाने इतबारे सेवा करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. कालच अजितदादा पवार साहेब 2 दिवसापूर्वी या ठिकाणी आपल्याकडे येऊन गेले, त्यांनी सुद्धा सांगितलं की बाबा आमदार कामाचा आहे, काम करतो, याच्या पाठीशी राहा. मालक किंवा बाळराजे अजिंक्य पाटील हे नेहमी तुम्हाला सांगत असतात. आमचं एकच ध्यास आहे की या मोहोळ मतदारसंघाचा विकास करणे. आम्हाला टीका टिप्पणी जमत नाही किंवा टीका त्या पद्धतीने करता बी येत नाही, कारण विकास करणाऱ्या माणसाला वेगळं काय जुळत नाही किंवा जमत नाही. मी एकच मतदारांना विनंती करेल की अशाच पद्धतीचा विकास पुढे चालवायचा असेल तर आपल्याला महायुती सरकारचा हात बळकट करण्यासाठी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजितदादा पक्षाचा विचाराचा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणार नेतृत्व अजितदादा पवार साहेब आहेत, स्थानिकला राजन पाटील मालक आहेत, या दोघांनाही पुढे विकास, त्यांच्या दोघांचे विचार आणि विकास पुढे न्यायचा असेल तर ही जनता नक्कीच आपल्याला चांगल्या मताने निवडून देतील. आणि मी जनतेला आवाहन करतो की तुम्ही या 20 तारखेला माझं बॅलेटवरती 3 नंबर नाव आहे माने यशवंत विठ्ठल आणि ते चिन्ह आहे घड्याळ. त्या घड्याळ समोरील बटन दाबून नक्कीच आपल्याला विजयी करतील.
नेहमी शांत असणारे यशवंत माने आज आक्रमकपणे भाषण करताना दिसून आले. काय याच्या पाठीमागे?
आता उद्यापासून काय बोलायला मिळणार नाही म्हणलं, आज आहे आपलं, चला घेऊन टाकू, दुसरा काय विषय नाही.
पंढरपूर तालुक्यातल्या
दिलीप माने हे डोळ्याचं त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, ते सध्या घरीच आहेत. कुठल्याही प्रकारच्या कोणामध्ये ते गेलेले नाहीत आणि त्यांचे काही कार्यकर्ते माझ्या बरोबर आहेत. आणि पाठीमागील 5 वर्ष शेवटी आम्ही एका विचाराने काम करत होतो. तेही सुरुवातीला महाविकास आघाडीमध्ये होते, त्यामुळे आमचं सुद्धा चांगलं जमलं आणि त्यांनाही बरोबर घेऊन किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला बरोबर घेऊन किंवा आम्ही त्यांच्या बरोबर जाऊन आम्ही एका विचाराने काम केलं. त्याच्यामुळे नक्कीच ते मला मदत त्यांचे कार्यकर्ते करतील अशी अपेक्षा आहे.
शरद पवारांनी सभा घेतली नाही मोहोळला.
आता कसं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि कमी कालावधी मिळाला. माझ्या माहितीप्रमाणे 14-15 दिवसच मिळाले आणि जवळजवळ 80-85 त्यांचे उमेदवार होते. प्रत्येक मतदारसंघामध्ये जाता येत नाही, परंतु त्यांनी जयंत पाटील साहेबांना पाठवून दिलं आणि त्यांनी त्यांचा निरोप पाठवून दिला की 3 नंबरला जे जे गोष्टी आहेत ते सगळ्या सांगून या. आणि पवार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जयंत पाटलांनी सांगून टाकलं की 3 याचा वारंवार उच्चार करून सर्व सुज्ञ जनतेला ते कळालं की वह इशारा काफी होता है, उसी हिसाब से उन्होंने कर दिया. अभी बस हम उन दोनों का भी सलाम करते, दोनों को भी.
तुमच्या विरोधक माढ्यात जाऊन शरद पवारांच्या स्टेजवर बसले का?
कोण विरोधक माझा?
राजू खरे तिकडे गेले माढ्यात.
नाही नाही नाही, ते कसं जनतेत चर्चा चालू झाली की पवार साहेब किंवा कुठलाच पवार या ठिकाणी आले नाहीत, कुठलेच पवार. त्याच्यामुळे हे जाऊन तिथं बसले आणि म्हणले कमीत कमी माझं इथं नाव तरी घ्या, मी आलोय तिथं मदत करा. त्या उद्देशाने जाऊन ते आपण नसते का मैद्याचं पोतं, त्या पद्धतीने बाजूला थांबून पवार साहेबांनी अशी खून केली, हा असा गडी आहे, पण ती चेष्टा करून टाकली पवार साहेबांनी. तसं काय त्याचं लय गुण गायले नाहीत, त्यामुळे ते स्वतः होऊन जाऊन तिथे गेला, त्याला कोणी बोलवलेलं नव्हतं. आणि अपमान होण्यापेक्षा कुठेतरी जाऊन पवार साहेबांवर फोटो काढून घ्यावा या उद्देशाने ते गेले, कारण ते पक्षात अजून नाहीत ना. पवार साहेब अशी व्यक्ती आहे की पक्षात नसलेल्या माणसाच्या स्टेजवर कशी येईल हे लक्षात घ्या. त्यामुळे पवार साहेबांनी ते टाळण्याचा प्रयत्न केला.
ठीक.